आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने. अमरावती जिल्ह्यात विभागीय लोकशाही दिन आणि महिला लोकशाही दिन प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आयोजित करण्यात येतो. त्यानुसार दहा जून रोजी सकाळी अकरा वाजता विभागीय लोकशाही दिन आणि महिला लोकशाही दिनाचं आयोजन विभागीय आयुक्त कार्यालयात करण्यात आलं. याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत अमरावती मतदारसंघात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार बळवंत वानखेडे विजयी झाले. निवडणूक निर्णय अधिकारी सौरभ कटियार यांनी निकाल जाहीर केला. उमेदवार वानखेडे यांना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आलं. वानखेडे यांच्या विरोधात प्रमुख लढत भाजपच्या नवनीत राणा यांची होती. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत विशेष उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी शाहू महाराज गुणवत्ता पुरस्कार दिला जातो. त्या अनुषंगानं वर्ष दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस या कालावधीत महाविद्यालयानं पाठपुरावा न केल्यामुळे तसंच बँकेकडून परत आलेली रक्कम शासन खाती जमा करण्याचे निर्देश शासनानं दिले. त्या अनुषंगानं संबंधित विद्यालय, महाविद्यालय आणि विद्यार्थ्यांनी अखर्चित निधी शासन खाती जमा करावा असं आवाहन समाज कल्याण कार्यालयाचे सहाय्यक आयुक्त माया केदार यांनी केलं. नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांना त्वरित मदत मिळावी तसंच आपत्तीची तीव्रता कमी करून जीवितहानी टाळण्यासाठी सुसज्ज शोध आणि बचाव वाहन प्राप्त झाले आहे. या वाहनाला जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांच्या हस्ते आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या जिल्हा शोध आणि बचाव पथकाला हस्तांतरित करण्यात आलं. जिल्हाधिकारी म्हणाले की जिल्ह्यात कुठेही पूरपरिस्थिती निर्माण झाल्यास किंवा अन्य कोणतीही आपत्ती उद्भवल्यास तातडीनं पोचून उपाययोजना आणि शोध कार्य करण्याकरता वाहनाचा उपयोग केला जाणार आहे. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी पंधरा जूनपर्यंत विशेष मोहीम राबवण्यात आली. मोहिमेअंतर्गत कृषी सहाय्यक मार्फत प्रत्येक गावात अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील शेतकऱ्यांसाठी मेळाव्यांचं आयोजन करून महाडीबीटी प्रणालीवर योजनेची आणि अर्ज करण्याची कार्यपद्धती याबद्दल माहिती देण्यात आली. जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र आणि मॉडेल करिअर सेंटर अमरावती तसंच शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानं सहा जून रोजी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था इथं पंडित दीनदयाल उपाध्याय महिला रोजगार मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेड या कंपनीमध्ये सहासष्ट महिलांची प्राथमिक निवड करण्यात आली. महिला रोजगार मेळाव्यामध्ये ऑनलाईन, ऑफलाईन अशा एकूण दोनशे सोळा महिला उमेदवारांनी सहभाग नोंदवून त्यापैकी सत्याऐंशी महिला उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखती दिल्या. जिल्ह्यातील सर्व निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतन धारकांचे मासिक निवृत्तीवेतन हे जून दोन हजार चोवीस पासून ई कुबेर प्रणालीमार्फत थेट निवृत्तीवेतन धारकांच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे निवृत्तीवेतन धारकांनी आपलं मूळ बँक खातं सुरू ठेवण्याचं आवाहन निवृत्तीवेतन कोषागार अधिकारी अमोल इखे यांनी केलंय. कोणत्याही निवृत्तीवेतन आणि कुटुंब निवृत्तीवेतन धारकांनी कोषागार कार्यालयाच्या अनुमतीविना परस्पर बँक खातं बदलू नये. तसंच निवृत्तीवेतन धारक, कुटुंब निवृत्तीवेतन धारक यांचा मृत्यू झाल्यास प्रथमतः कोषागार कार्यालयाला कळवावं असं आवाहन करण्यात आलंय.
सामान्य प्रशासन विभागाद्वारे सादर करण्यात आलेल्या पाच स्वीकृती अर्ज आणि एकवीस अस्वीकृती अर्ज अशा एकूण सव्वीस अर्जांवर सविस्तर चर्चा विभागीय लोकशाही दिनात झाली. यावेळी उपस्थित तक्रारदारांचं म्हणणं ऐकून घेण्यात आलं. प्रलंबित प्रकरणांचा तात्काळ निपटारा करण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्याचे निर्देश उपायुक्त पवार यांनी संबंधित विभागांना दिले. वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये अनुसूचित जातीच्या मुलामुलींना परदेशात विशेष अध्ययन करण्यासाठी राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवण्यासाठी शासनानं मंजुरी दिली आहे. इच्छुक आणि पात्र विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती योजनेसाठी बारा जुलैपर्यंत अर्ज करावे. अधिक माहितीसाठी महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने.